दीड तास वाट पाहून शरद पवारांनी आत घेतलं, पण अवघ्या 15 मिनिटात भुजबळ बाहेर पडले. सिल्वर ओकवर नेमकं काय घडलं? अजितदादा गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे सोमवारी सकाळी अचानकपणे सिल्वर ओकवर शरद पवार यांच्या भेटीसाठी पोहोचले होते. शरद पवार यांच्या पूर्वनियोजित कार्यक्रमांमुळे छगन भुजबळ यांना त्यांच्या भेटीसाठी तब्बल दीड तास वाट पाहावी लागली. पण छगन भुजबळ हे पवार यांची भेट घेतल्याशिवाय माघारी जायचं नाही या पावित्र्यात होते. अखेर दीड तासाभरानंतर शरद पवार यांनी भुजबळ यांना आतमध्ये बोलवलं. अवघ्या 15 मिनिटात या दोन्ही नेत्यांची चर्चा आटोपली. माझे काही पूर्वनियोजित कार्यक्रम आहेत आणि त्यासाठी मला निघायचं आहे, त्यामुळे तुम्ही कोणत्या कारणासाठी इथे आला आहात असं शरद पवार यांनी भुजबळ यांना विचारल्याचं समजतंय. यावर छगन भुजबळ नेमकं काय म्हणाले याचा तपशील अद्याप समोर आलेला नाही. काही वेळापूर्वी शरद पवार यांची भेट आटोपून छगन भुजबळ सिल्वर ओकवरून माघारी परतले आहे. सिल्वर ओकवरून बाहेर पडताना छगन भुजबळ प्रसारमाध्यमांशी काहीच बोलले नाहीत. आता ते आणखीन काही वेळाने प्रसारमाध्यमांशी संवाद साधून या भेटीविषयी नेमकं काय सांगणार याची उत्सुकता राजकीय वर्तुळाला लागलेली आहे. आता छगन भुजबळ या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन काही बोलणार का हे पाहावं लागेल. Bureau report, SBN Marathi, Mumbai.